Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Swami, असं अचानक सगळं थांबल्यासारखं का वाटतं? मागे बघितलं तर अंधार आणि पुढचा विचार करायला मन खूप घाबरतं आणि फक्त मनात उरतो तो फक्त गोंधळच. स्वामी म्हणतात, अगं हो, तू जरा स्वतःला वेळ दे बाळा. रोजचा तोच नित्यक्रम, तीच माणसं, तेच विचार, या सगळ्यात तू हळूहळू स्वतःला हरवतेस. मग तुझं मन खूप थकून जातं. प्रश्न पडतात ना खूप, आणि मग तुला असं वाटतं की आयुष्य आता थांबलंच. पण मागे वळून पाहण्यात काही अर्थ नाहीये, कारण जे झालंय ते आता बदलता येणार नाही आणि जे बदलता येत नाही त्याचा विचार करून मनाची ऊर्जा का वाया घालवायची? ते ओझं सोडून दे, मुक्त हो. एक दिवस तुझी सगळी कामे बाजूला ठेव. फोन, जबाबदाऱ्या, धावपळ सगळं विसर आणि तुला जे मनापासून आवडतं ना ते करायला शिक. कुठे पुस्तकात हरवून जा, निसर्गात हरवून जा, पावसात भीज, शांत निवांत ठिकाणी फिरायला जा, शांत बसून स्वतःचा श्वास ऐक. असं एक दिवस जरी स्वतःसाठी काढलास ना तर बघ, हळूहळू मनातील वादळं शांत होतील आणि तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला सापडतील. कारण खरी उत्तरं बाहेर कुठेच नसतात, ती तुझ्या अंतर्मनाच्या आत दडलेली असतात. बघ बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या नेहमीच पाठीशी आहे. स्वामी असेही म्हणतात, थोडंसं आयुष्यात ना आनंद आला की लगेच कसं सगळं विस्कटतं ना. आदल्या दिवशी खूप खळबळून हसल्यानंतर का बरं दुसऱ्या दिवशी डोळ्यात पाणी येतं? सगळं सुरळीत का होत नाही? तुम्ही किती अंत बघणार? मी डोळे मिटून स्वामींच्या पायाशी मन उघडलं आणि अंतर्मनातून एकच आवाज आला, तुझं दुःख मला माहिती आहे, पण प्रत्येकी तुझ्या आत्म्याची घडण आहे. वाईट दिवस म्हणजे संधी तुला स्वतःला ओळखायची आहे बाळा. तुझ्या ताकदीवर विश्वास ठेवायचे. मी तुझा संयम पाहतोय. जी माती आगीतून जाते ना तीच सुवर्ण बनते. तुझं कर्म शुद्ध ठेव बाळा.
तुझं मन प्रामाणिक ठेव, फळ मात्र वेळेनुसार मिळेल. कारण जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत यायलाच पाहिजे. त्या आकाशात ना सगळ्या गोष्टी आधीच ठरवलेल्या असतात. आणि हो, जेव्हा वेळ संपल्यासारखी वाटेल तेव्हाच तर खरी नव्या आयुष्याची सुरुवात होईल. नियती त्याचीच परीक्षा घेते ज्याच्यात ती पार करण्याची ताकद असते. खचून जाऊ नकोस, विश्वास ठेव. आणि हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी लोक तुझा फायदा घेतात ना, म्हणून सतत दुःखी असतेस ना तू. सगळ्यांसाठी सगळं करतेस, तरी शेवटी तूच का रडतेस? पण तुला माहिती आहे का, चूक तुझीच आहे. तू ना कोणावरही पटकन विश्वास ठेवतेस आणि त्यांच्याजवळ त्यांचं तुझं मन मोकळं करून मोकळी होते. सगळ्यात आधी तर तुझी गोष्ट सगळ्यांना सांगणं बंद कर, कारण जितकी जास्त डोकी असतात ना तितकी जास्त गुंतासुद्धा असतो. तुला काय माहिती समोरचा तुझी गोष्ट मनापासून ऐकतोय की तुला खरंच समजून घेतोय की की ते मज्जा म्हणून ऐकतोय. कुणाच्या मनात काय चाललंय हे तुला कसं काय माहिती होणार? तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस ना, झालं तर मग. लोकांच्या मताची, त्यांच्या आधाराची तुला काय गरज आहे? चांगुलपणा असावा, पण एवढाही नाही की कोणी तुझा फायदा घेईल. आपण चांगले आहोत याचा अर्थ सगळेच चांगले असतील असं नसतं ना. माणसं ओळखायला शिक. बाकीची वेळ आणि प्रसंग आणि अनुभव शिकवतीलच ना. आणि एक लक्षात ठेव, स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवायला शिक, लोकांवर नाही. भिवू नकोस बाळा, मी आहे तुझ्या पाठीशी. स्वामी म्हणतात, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आयुष्यात काही गोष्टी सुरळीत होण्याआधी पूर्णपणे विस्कटतात. माणूस पूर्णपणे तुटतो, हरतो, एकटा पडतो, सगळं काही हातातून निसटून चाललंय असं वाटतं. पण हीच तर खरी वेळ असते एक नवीन पर्व सुरू करायची, नव्याने पुन्हा उभं राहायचं. माझ्याच आयुष्यात असं का होतं, माझंच नशीब असं का खराब आहे, असं आपण नेहमी बरळत बसतो. पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ना, असं आपण का म्हणत नाहीत? सगळ्यांनाच आयुष्यात अशी संधी देत नाही देव.
आपण ना कितीही का विचारलं तरी आयुष्याचं उत्तर कारण म्हणून वेळेवर समोर येतच. आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एक विशेष कारण असतं, मग ती गोष्ट वाईट असो किंवा चांगली, जे योग्य वेळ आल्यावरच उमगतं. विस्कटलेलं सावरायला खूप हिंमत लागते. त्यासाठी डोळ्यात अश्रू असूनही चेहऱ्यावर हसू ठेवावं लागतं. मन गोंधळलेलं असताना सुद्धा पावले पुढे टाकावी लागतात. हे प्रत्येकाला जमतं असं नाही ना. ज्याला जमलं त्याचा पुनर्जन्म झाला असं समजायचं. कारण अशा वेळी उभं राहणं म्हणजे नुसतं अस्तित्वच नाही, तर ते अस्तित्वाची नवी परिभाषा असते. स्वामी म्हणतात, ह्या संसाराच्या पसाऱ्यात खूप एकटी पडलीस ना? इतरांचा विचार करता करता, त्यांना जपता जपता स्वतःला हरवून बसलीस ना? कधी काही आपली वाटणारी माणसं सरड्याने रंग बदलतात तशी बदलतात. म्हणजे कधी काही आपली वाटणारी माणसं सरड्याने रंग बदलावा तशी बदललेली दिसतात. तुला समजून घेणारा कोणीच नाहीये ना, आता बस झालं, हे सोड सगळं, असं विचार करणं थांबव. इतरांची मनं जपण्यापेक्षा तू ना तुझ्यातला तुला जपायला शिक. नसू देत कोणी तुझ्यासोबत, तुझी तू राहायला शिक ना. आणि मी आहेच ना कायम तुझ्यासोबत. तू ना स्वतःवर खूप प्रेम करायला शिक. जे वाया गेलंय ना त्याचे हिशोब ठेवण्यापेक्षा जे हातात आहे त्याला जप, त्याला कवटाळून ठेव. तू एकटी नाहीयेस, मी आहे हे विसरू नकोस. तुझ्याबरोबर तुझी स्वप्न आहेत हे लक्षात ठेव आणि मी तुझा कायम हात धरलेला आहे. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.